SANGLI महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना एक राज्य एक गणवेश या राज्य सरकारच्या योजनेच्या तक्रारीबाबत निषेध व्यक्त करण्यात आला. राज्य शासनाने या वर्षापासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलात आणली, मात्र पहिल्या वर्षातील 2 महिन्यात या योजनेचा पुरता फज्जा उडालेला आहे. शाळा सुरू होऊन 1.5 महिना झाला तरी अजून मुलांना गणवेश मिळालेले नाहीत आणि ज्यांना मिळाले त्यामध्ये बऱ्याच त्रुटी आढळून आलेल्या आहेत. इयत्ता 5वी ते 7वीपर्यंतच्या मुलींना सलवार कुर्ता ऐवजी स्कर्ट टॉप आणि मुलांना शर्ट चड्डी हा गणवेश दिला जात आहे. प्रत्यक्षात मुलामुलींचे माप न घेता अंदाजे एकाच मापाचे गणवेश देण्यात येत आहेत. मुलींची उंची आणि शारीरिक ठेवण आणि दिलेला गणवेश यामध्ये बरीच तफावत आहे. अत्यंत कमी उंचीचे कपडे घालणे मुलींना अवघड आणि लज्जास्पद वाटत आहे. याबाबत पालकांनी नाराजी व्यक्त करून आमच्याकडे तोंडी तक्रार केलेली आहे. मुलांना पण शर्ट आणि पॅन्टमुळे त्यांच्यात न्यूनगंडता निर्माण होत आहे. शिवाय इयत्ता 8वी ते 10वीपर्यंतच्या मुलींना सलवार कुर्ता दिला जात आहे, त्याच्याबरोबर ओढणी मात्र देण्यात येत नाहीये आणि नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नाही आणि त्यामुळे शरद पवार गट राष्ट्रवादी महिला संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध व्यक्त करून निवेदन देण्यात आलं. यावेळी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्य सरकारने एक राज्य एक गणवेश ही योजना राबवली आणि या योजनेमार्फत इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना स्कर्ट आणि टॉप देण्यात आले. पण यापूर्वी 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना चुडीदार देण्यात येत होते. त्याचबरोबर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना चुडीदार देण्यात आले. पण या राज्य शासनानं एक राज्य एक गणवेशच्या अंतर्गत अक्षरशः दुर्बल घटक तसेच होतकरू गरजू विद्यार्थ्यांची एक प्रकारे थट्टा मांडलेली आहेत. दिलेले स्कर्ट हे त्यांच्या उंचीचे किंवा त्यांची माप न घेता एकसारख्या मापाचे घेतल्यामुळं बहुतांश ह्या 7वी 6वीच्या विद्यार्थ्यांची उंची असल्याकारणाने या स्कर्टची उंची ही त्यांच्या गुडघ्यापर्यंत, कधी कधी गुडघ्याच्या खालीपर्यंत इतक्या कमी उंचीचे कपडे देऊन ह्या मुलींना असह्य भावना व्यक्त, त्यांच्या मनात असह्य भावना तयार झालेल्या आहेत. ज्यावेळेस ह्या मुली शाळेत वावरत असतात त्यावेळेस त्यांना त्या आखूड कपडे उंचीमुळे त्यांना एक प्रकारे लाजिरवाणी गोष्ट वाटत आहे किंवा त्यांना ते असह्य वाटत असे. या राज्य सरकारने लाडक्या बहिणींची योजना राबवत असताना मात्र त्या लाडक्या बहिणींच्याच लाडक्या भाचा भाचींना मात्र आखूड कपडे देऊन त्यांची एक प्रकारे थट्टा माजवलेले आहेत. 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना जी सलवार कुर्ती दिलेली आहेत त्याच्यावर ओढणी यांनी दिलेली नाही आहे. त्याचबरोबर आज ज्या नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत, महापालिका असू दे, जिल्हा परिषद शाळेत असू दे, तर त्या विद्यार्थ्यांचे गणवेशही आजपर्यंत त्यांना मिळवून देण्यात हे सरकार अयशस्वी ठरलेले आहेत. यांची पटसंख्या गृहीत न धरता एखादी योजना किंवा एखादी भूमिका त्यांनी स्पष्ट केल्यानंतर त्यातल्या कोणत्याही तांत्रिक गोष्टी विचारात न घेता फक्त त्या जनतेसमोर कशा तरी पूर्ण कराव्या ह्या हेतूने एक प्रकारे जनतेची ते फसवणूक करत आहेत. आणि यांच्या या एक एक राज्य आणि एक गणवेश या योजनेच्या विरोधात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व जिल्हा SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही निवेदन देऊन त्यांचं निषेध व्यक्त करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.